नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पाहूयात या आठवड्याच्या ठळक बातम्या. कल्याणमध्ये मराठी कुटुंबाला मारहाण, मनसे आक्रमक. मुंबईतील फेरीबोट अपघात प्रकरणी महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाला अविनाश जाधव यांची भेट. बनावट औषध पुरवठा करणाऱ्यांवर कारवाई करा, मनसेची मागणी. तोंडगाव टोल प्लाझावर विविध सुविधा पुरवाव्यात, मनसे आक्रमक. विषबाधा प्रकरणी मनसेकडून वाघोलीच्या शाळेची पाहणी. रखडलेल्या बालिंगा नव्या पुलासाठी मनसे उपोषण करणार. ज्योतिबा डोंगर येथील यात्रा कर बंद करण्याची मनसेची मागणी. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. कल्याणमध्ये अखिलेश शुक्ला नावाच्या अमराठी माणसाकडून मराठी कुटुंबाला बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना चांगलीच आक्रमक झाली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही या प्रकरणी सोशल मीडियावर पोस्ट करत कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मुंबईतील एलिफंटाजवळ फेरीबोटीचा जो दुर्दैवी अपघात झाला त्या संदर्भात महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डचे चेअरमन माणिक गुरसाल यांची मनसे नेते अविनाश जाधव यांनी भेट घेतली आणि या दुर्घटनेतील दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. शासकीय रुग्णालयात बनावट औषध पुरवठा होत असल्याचा धक्कादायक प्रकार काही दिवसांपूर्वी उघडकीस आला होता. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली आहे. वाशिमजवळ असलेल्या ग्राम तोडगाव नजीकच्या टोलनाक्यावर नागरिकांसाठी विविध सुविधा उपलब्ध कराव्यात यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. हिंगणघाट पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या वाघोली जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसह शिक्षकांना विषबाधा झाली होती. या प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शाळेला भेट देत परिस्थितीची पाहणी केली. कोल्हापूर गगनबावडा मार्गावर भोगावती नदीवर उभारण्यात येणाऱ्या नवा पूल कधी पूर्ण होणार असा सवाल करत हे काम गतीने व्हावे यासाठी मनसेकडून निवेदन देण्यात आले. सोबतच पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास उपोषण करणार असल्याचा इशारा मनसेकडून देण्यात आलाय. ज्योतिबा डोंगर येथील ज्योतिबा देवाच्या दर्शनाला लाखो भाविक येत असतात. या अनुषंगाने वाहन पार्किंग, विद्युत, पाणी, आरोग्य अशा गोष्टींसाठी ग्रामपंचायतीकडून आकारला जाणारा यात्रा कर रद्द करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. अशाच मनसे घडामोडींचा आढावा घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत मनसे संबंधित असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम किंवा आंदोलनाच्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.